ॲडव्होकेट आमचे अ, कर्तव्यदक्ष एडवोकेट अशोक तायडे साहेब, वकील संघ तालुका सिल्लोडचे अध्यक्ष महोदय ह्या ठिकाणी मतदार केंद्रावर आलेले आहे. कुठे प्रकार का अनुसूचित प्रकार घडत आहे का याचं प्रत्यक्षपणे पाहणी करून अधिकाऱ्यांना बोलत आहे.
आणि त्या पोलीस पोलिसांना सूचना केल्या आणि ते अ, तिथले केंद्राध्यक्ष, मी इथे आल्यानंतर दिसलं की इथं लोक बोगस मत मतदान करायसाठी आलेले होते आणि मी संबंधित केंद्राध्यक्षाला सुद्धा सूचना केलेली आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
त्याचप्रमाणे इथे बंदोबस्त असले पी एस आय यांना सुद्धा सांगितले, ते म्हणे केंद्र अध्यक्ष हे फुलफिल आहे, पण ते मी त्यांना सांगितलं हे सगळे मॅनेज आहे, हे ते काहीच करत नाही.
अच्छा. हां, बरोबर.
खरं कायदा सुव्यवस्थाचं काम पोलीस विभागातर्फे होतं, परंतु हे केंद्राध्यक्ष नुसतं बघ्याची भूमिका घेतात.
बरोबर. बरोबर.
आणि याच्यानंतर आता जवळपास पावणे पाच झालेले, या पाऊण तासात बोगस मतदान करण्याची शक्यता शंभर टक्के आहे.
हां.
म्हणून माझी पोलीस विभागाला विनंती आहे की तुम्ही इंटरफेअर करा. केंद्राध्यक्ष वगैरे हे सर्व मॅनेज झालेलं आहे. जसं तीन मध्ये सुद्धा आम्ही दोन लोक तिथं पकडून दिले, परंतु केंद्राध्यक्षाची भाषा जी होती ती गोलमाल भाषा होती, म्हणजे ते मॅनेजमेंट होतं.
बरोबर. बरोबर. हं. बरोबर.
त्याचा सहाय्यक केंद्राध्यक्ष जो होता तो तर डायरेक्टली लोकांना सांगायचा यांना मतदान करा.
बरोबर.
त्यांच्या आम्ही ऑब्जेक्शन घेतलं, तिथे बी दिलं, परंतु हे असं लोकशाहीचा खून करण्याचं काम अ, तालुक्यामध्ये होत आहे.
बरोबर.
म्हणून माझी पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त बंदोबस्त वाढवून, तसं स्क्वॉड त्यांचा भरपूर आलेला आहे, सात गाड्या स्क्वॉड झालं, तो स्क्वॉड वाढवला आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहील अशी त्यांनी अ, काळजी घ्यावी, एवढंच.
हां. येस.